हॅलो, नमस्कार, welcome to my channel. तर ज्या दिवशी मी साडी घालते आणि साडीवर मी कसा मेकअप करते ते मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि असा मेकअप जो हा मेकअप मी केला आहे तुम्ही असा डेली पण करू शकता. खूप कमी प्रोडक्टमध्ये होतो आणि लवकर पण होतो. हा मेकअप करायला तुम्हाला फक्त दहा मिनिट लागतील. दहा मिनिटमध्ये असा मेकअप तुम्ही करू शकता. इतका सिम्पल मेकअप मी केला आहे. जर का तुम्हाला पण असा मेकअप करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात आधी आपल्याला लावायचं आहे लॅक्मेचं मॉइश्चरायझर. तुम्ही कुठलं पण लावू शकता. तर मी लावते लॅक्मेचं. आपल्याला हे सगळीकडे चेहऱ्याला सगळीकडे लावून घ्यायचं. थोडं मानेला पण ते आपण लावून घेऊया, ठीक आहे. तर मी लावते फिटमीचं फाउंडेशन. तर हे थोडं आपण आपल्या हातावरती काढून घ्यायचं आपल्याला आणि सिम्पल असा मेकअप करायचा आहे. त्याच्यामुळे आत्ता ब्लेंडर घ्यायचा आणि ब्लेंडरनी सगळीकडे आपण लावलेलं फाउंडेशन व्यवस्थित टॅप टॅप करून पुसून घ्यायचं. तर इथे मी लावलेलं आहे कॉम्पॅक्ट पावडर. आत्ता मी ॲब्रो फिल करून घेणार आहेत. तर मी ब्राऊन कलरनी करते, कारण ब्लॅकनी जर का केलं तर ते खूप डार्क दिसतं आणि मला ते ब्लॅक नाही आवडत जास्त डार्क, त्यामुळे मी कायम ब्राऊनच कलर वापरते. इथे ॲब्रो फिल करून झाले आहेत माझ्या. मी लावणार आहे आत्ता आयलायनर. आता आपल्याला लावायचं आहे काजळ. काजळ लावल्यानंतर खूप छान दिसतो चेहरा पण, आपले डोळे पण. तर काजळ सगळ्यांनी लावायला पाहिजे, पण काजळ ना कोणाकोणाला आवडत नाही. पण एकदा काजळ म्हणजे जे कोणी काजळ लावत नाही ते काजळ लावून बघा, खूप छान दिसतं. आज मी लिक्विड लिपस्टिक लावणार आहे, लाईट पिंक कलरची. तर ह्या लुकवर मी सिंदूर लावणार आहे.
इथे आपला पूर्ण मेकअप रेडी आहे. तर बघा, मी एक सिंपल मंगळसूत्र घातलं आहे, छोटे कानातले घातलेत आणि हातामध्ये दोन असले कडे घातलेत. सिंपल असा मेकअप आपला झालेला आहे. जर का तुम्हाला हा मेकअप आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.